अरे किती वेळ, अजून किती वेळ हा मुखवटा घालून जगणार आहेस? बाहेरच्या जगासमोर हसतोस, सगळ्यांना दाखवतोस की मी ठीक आहे, सगळं काही सुरळीत चालू आहे. पण आतून आतून जो जीव तुटतोय, ती जी घुसमट होते, ती कोणाला दाखवणार? मला माहीत आहे, आजकाल तू आरशात बघायला सुद्धा घाबरतोस, कारण आरशातल्या त्या माणसाच्या डोळ्यात तुला फक्त आणि फक्त प्रश्न दिसतात. आणि त्या सगळ्या प्रश्नांचं एकच मूळ आहे, जे तू रोज रात्री त्या फोटोसमोर उभा राहून, हात जोडून, डोळ्यात पाणी आणून विचारतोस, स्वामी देवा, माझा नंबर कधी लागणार? सगळ्यांचं झालं, सगळ्यांना तू काही ना काही दिलंस, मग माझ्याच वेळी तुझे हात आखडते का रे झाले? मी काय पाप केलंय? आज आज हा व्हिडिओ तुला दिसलाय, हा योगायोग नाहीये. आज तुझ्या या प्रश्नाचं उत्तर थेट स्वामींकडून तुला मिळणार आहे. फक्त पुढची काही मिनिटं सगळं विसरून, डोळे बंद करून फक्त ऐक. अरे वेऱ्या, तुला वाटतं की मला दिसत नाही? तू जेव्हा रात्री उशीत तोंड खुपसून आवाज बाहेर जाऊ नये म्हणून हुंदके देऊन रडतोस ना, तेव्हा त्या उशीच्याही आधी माझे खांदे ओले होतात रे. मला माहीत आहे तू खूप थकला आहेस, लोकांचे टोमणे ऐकून थकला आहेस, स्वतःला सिद्ध करून थकला आहेस, रिकामं पाकिट आणि वाढत्या जबाबदाऱ्यांचा बोजा उचलून थकला आहेस. तुला वाटतं ना की तू एकटा पडलाय? ज्यांच्यावर तू जीवापाड प्रेम केलंस, ज्यांच्यासाठी तू स्वतःला विसरलास, आज जेव्हा तुला गरज होती तेव्हा त्यांनीच पाठ फिरवली ना. तुझ्या मनात येतं, माझा स्वामी समर्थ इतका समर्थ आहे, ब्रह्मांड नायक आहे, मग त्याचा भक्त असूनही माझी ही अशी अवस्था का? कधीकधी तर तुला वाटतं की सगळं संपवून टाकावं, हे जगणं नकोच आता. इतकी निराशा, इतका अंधार. बाळा, तुझी ही तडफड, तुझा हा कासावीस झालेला जीव बघून मला आनंद होतो का रे? कोणत्या बापाला आपल्या लेकराचे अश्रू बघून आनंद होईल? पण तू आज एक गोष्ट समजून घे. तू जो प्रश्न विचारतोस ना, माझा नंबर कधी लागणार, अरे त्या प्रश्नातच तुझी चूक होतीये. नीट ऐक. अरे नंबर कोणाचा लागतो? जो रांगेत उभा असतो त्याचा, जो सामान्य असतो त्याचा. तुला काय वाटलं, मी तुला त्या सामान्य लोकांच्या रांगेत उभं करण्यासाठी घडवलंय? नाही, मी तुला रांगेत उभं करण्यासाठी नाही, तर राजगादीवर बसवण्यासाठी तयार करतोय. आणि वेड्या, राजाची परीक्षा नेहमी सैनिकांपेक्षा कठीणच असते. जेवढं मोठं यश तेवढा मोठा संघर्ष, जेवढं मोठं साम्राज्य तेवढी मोठी किंमत मोजावी लागते.
तुला ज्या आगीतून मी आज जाऊ देतोय ना, ती आग तुला जाळण्यासाठी नाहीये, तर तुला सोन्यासारखं तावून सुलाखून शुद्ध करण्यासाठी आहे. तुला वाटतं की मी उशीर करतोय, पण बाळा, मी उशीर नाही करत, मी तुझा पाया भक्कम करतोय. उद्या जेव्हा मी तुला यशाच्या शिखरावर बसवेन, तेव्हा तुला तिथून खाली खेचणारे हजारो हात असतील. त्या हातांना पुरून उरायची ताकद तुझ्या मनगटात आणि काळजात आज निर्माण करावी लागते मला. म्हणून तुला एकाकी पाडलंय, कारण वाघ जेव्हा शिकारीला बाहेर पडतो तेव्हा तो कळपानं नाही, एकटाच बाहेर पडतो.
आणि तू म्हणतोस मी तुझ्याकडे लक्ष देत नाही? तू विसरलास?
आठवतो दिवस जेव्हा तुझ्या खिशात एक रुपया नव्हता, घरात अन्नाचा दाणा नव्हता. तुला वाटलं आज उपाशी झोपावं लागणार, पण त्या दिवशी कुठून तरी कुणाच्या तरी रूपाने मी आलो आणि तुला उपाशी झोपू दिलं नाही. ती भाकर कोणी थापली होती रे? आठवतो क्षण जेव्हा तू निराशेच्या गर्तेत इतका खोल गेला होतास की तू स्वतःला संपवायचा विचार केलास. पण ऐनवेळी असं काहीतरी घडलं, कोणीतरी आला किंवा कुठून तरी तुला एक आशेचा किरण दिसला आणि तू थांबलास. तुझा हात धरून तुला त्या विचारातून बाहेर कोणी काढलं? मीच होतो तिथे, तुझ्या श्वासाच्याही जवळ. जगासाठी मी अक्कलकोटमध्ये असेन, पण तुझ्यासाठी मी तुझ्या हृदयात बसलोय. तुला वाटतं की तुझं नशीब खराब आहे. अरे, ज्याच्या डोक्यावर साक्षात श्री स्वामी समर्थांचा हात आहे त्याचं नशीब खराब कसं असू शकेल? त्यामुळे आज याच क्षणी डोळे पूस. मला तुझं हे रडकं तोंड अजिबात आवडत नाहीये. बा, खूप झाली परीक्षा, तू पास झालास रे. तुझी श्रद्धा, तुझा संयम आणि एवढं सगळं होऊनही माझ्यावर असलेला तुझा विश्वास, जिंकलंस तू मला. <laughs> आता तू विचारू नकोस की माझा नंबर कधी लागणार, कारण आता नंबर लागायची वेळ गेली. आता चमत्कार व्हायची वेळ आली आहे. उद्याची सकाळ तुझ्यासाठी नवीन आशा घेऊन येणार आहे. जे दरवाजे आजपर्यंत बंद होते ते आता उघडतील. ज्यांनी तुला नाकारलं तेच तुझ्याकडे बघून थक्क होतील. फक्त एकच कर, आता स्वतःचं डोकं चालवणं बंद कर. तुझी सगळी काळजी, तुझं सगळं टेन्शन, तुझं भविष्य आज माझ्या पायाशी ठेवून दे आणि मोकळा हो. मी आहे ना, मी समर्थ आहे. जोपर्यंत माझा हात तुझ्या डोक्यावर आहे तोपर्यंत या ब्रह्मांडातली कोणतीही ताकद तुझं वाकडं करू शकत नाही. चल, उठ आणि एका राजासारखा जगायला सुरुवात कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त हो म्हण आणि कमेंटमधील लिंकवर क्लिक कर. पुढचं मी सांभाळून घेईन.